या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण एस के नाईन येवला न्यूजवर पाहत आहोत. येवला वन विभागानं धडक कारवाई करून हरणाच्या कातडीसह चार आरोपींना ताब्यात घेतलं आहे. मुंबई येथील पथकाकडून मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे मनमाड रेल्वे स्टेशन परिसरामध्ये हरणाच्या कातडीची तस्करी करणारी एक टोळी येणार असल्याची गुप्त माहिती येवला वन विभागाला मिळाली होती. दरम्यान वन विभागानं या ठिकाणी सापळा रचून दीपक सुरेश चव्हाण राहणार हेकलवाडी, जिल्हा धुळे, मारुती लक्ष्मण उईके राहणार धाकुलगाव, जिल्हा अमरावती, प्रवीण रमेश बनसोड राहणार वर्धा आणि अभिलाल अर्जुन पाटील राहणार सडगाव, जिल्हा धुळे या चार आरोपींना ताब्यात घेतले असून या आरोपींवर भारतीय वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तरनुसार कारवाई करण्यात आली आहे. पुढील तपास येवला वन विभाग करत आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
नमस्कार येवलेकरांना, अवधूत डेव्हलपर्स तुमच्यासाठी घेऊन आले आहे पाच एकर मध्ये शंभर प्लॉटचा भव्य लेआउट, तसेच उपलब्ध सुविधा, प्रत्येक प्लॉटचा स्वतंत्र सातबारा, वास्तुशास्त्रानुसार प्लॉट रचना, आकर्षक भव्य प्रवेशद्वार, अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम व पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, तसेच प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन, चोवीस तास लाईट, स्वतंत्र डीपी युनिट व स्ट्रीट लाईट, लँडस्केप गार्डन व संपूर्ण लेआउटला वृक्षारोपण, लहान मुलांसाठी प्रशस्त प्ले एरिया व ओपन ग्रीन जिम, सिनियर सिटीजनसाठी सिटिंग एरिया व गुंतवणुकीची संधी. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमच्या स्वप्नातील घर व प्लॉट. नगर मनमाड हायवे लगत निसर्गरम्य वातावरणात सर्व सुविधायुक्त टाउन प्लॅनिंग, अंतिम मंजुरीसह residential N A plot. Address: Surya lawn समोर, नगर मनमाड रोड, बाबुळगाव खुर्द, येवला.